झाला. या फायनलचा निकाल या ठिकाणी घोषित केला जातोय. आजच्या मैदानामध्ये आठव्या क्रमांकाचा मानकरी, आठ नंबरचा मानकरी तास क्रमांक सात मधून पाहिली गाडी बापूशेठ पिसाळ चोराडे पंधरा पंचावन्न या गाडीचा आजच्या मैदानामध्ये आठवा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली. उजवीला पाहिला बापूशेठ पिसाळ चोराडे पंधरा पंचावन्न यांचा व्हाईट गोल्डन अंड्या आणि त्यांच्या विरोधात पाहिला आसिफ मुलानी वडगाव यांचा बलमा. सुंदर अशी गाडी पाहिली नंदी आणि बलमाची गाडी. सुंदर अशी गाडी आणि बबन ड्रायव्हरने ते आजच्या मैदानातील आठ नंबरचे मानकरी.
भव्य आणि दिव्य मैदानातील आजच्या आजच्या मैदानातील सातव्या क्रमांकाचे मानकरी, सातव्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक सहा मधून पाहिली गाडी सृष्टी या गौतम काकडे निंबूत या नावावरती नशीब आजमावलं. या ठिकाणी कैलासवासी संजय आनंदराव बर्गे कोरेगाव यांचा संजय शंभू.
सुंदर अशी गाडी पाहिली सृष्टी बिया गौतम काकडे निंबू या नावावरती नशीब आजमावला. सुंदर अशी गाडी पाहिली कैलासवासी लवराजी रामदार हिंगणगाव यांचा चिक्या आणि त्यांच्या बाजूला पाहिला कोरेगावकरांचा शंभू. सुंदर अशी गाडी पाहिली चिक्या आणि शंभूची गाडी. सुंदर अशी गाडी आणि ज्योतिराम ड्रायव्हरने ते आजच्या मैदानातील सात नंबरचे मानकरी.
भव्य आणि दिव्य मैदानातील आजच्या मैदानात सहाव्या नंबरचा मानकरी, सहा नंबरचा मानकरी तास क्रमांक आठ मधून पाहिली गाडी श्री स्वामी समर्थ तांदूळवाडी.
सुंदर अशी गाडी पळाली श्री स्वामी समर्थ प्रसन्न तांदळवाडी तांदळवाडीकरांचा साबण आणि त्याच्या जोडला पळाला हिंगणे वाटरकरांचा कार्तिक. सुंदर अशी गाडी पळाली साबण आणि कार्तिकची गाडी याच्या मैदानातील सहा नंबरचे मानकरी.
सुंदर अशा मैदानाचा पाचव्या नंबरचा मानकरी, पाच नंबरचा मानकरी तास क्रमांक तीन मधून पाहिली गाडी जानबाई प्रसन्न साथीवाडी या गाडीचा पाचवा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली जानबाई प्रसन्न सातेवाडीकरांची. उजवीला पळाला सातेवाडीकरांचा बावड्या आणि त्याच्या जोडला पहिला पळाला वेळूकरांचा पक्षा. सुंदर अशी गाडी पळाली बावड्या आणि पक्षाची गाडी. सुंदर अशी गाडी आणि सदा ड्रायव्हरने त्याच्या मैदानातील पाच नंबरचे मानकरी.
सुंदर अशा मैदानाचा चार नंबरचा मानकरी, चतुर्थ क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक पाच मधून पाहिली गाडी शिवशंकर डेअरी फार्म आंबेगाव या गाडीचा चौथा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली शिवशंकर डेअरी फार्म आंबेगाव आंबेगावकरांचा डावीला पळाला बाब्या आणि त्यांच्या जोडला पळाला दामोदर निकम शेरे शेरेकरांचा ब्लॅक टायगर मुंगळा. सुंदर अशी गाडी पळाली बाब्या आणि मुंगळाची गाडी. सुंदर अशी गाडी आणि मोरा ड्रायव्हरने त्याच्या मैदानातील चार नंबरचे मानकरी.
भव्य आणि दिव्य मैदानाचे तीन नंबरचा मानकरी, तीन नंबरचा मानकरी आजच्या मैदानामध्ये तास क्रमांक चार मधून पळाली गाडी सिद्धनाथ प्रसन्न भावले यज्ञ नानासाहेब तरस किवळे या गाडीचा आजच्या मैदानामध्ये तीन नंबर आला.
सुंदर अशी गाडी पाहिली उजवीला पाहिला येथे नानाचा तरच केवळे गणेश आणि पडवाई आणि भाकरवाडीकरांचा सैता आणि त्याच्या दुसऱ्या डावीला पाहिला पार्वती.
ज्वेलर्सचं खेड शिवापूर आणि नेवरीकरांचा नाईन वन सिक्स वजीर. सुंदर अशी गाडी पाहिली सैतान आणि वजीरची गाडी. सुंदर अशी गाडी आणि अक्कू ड्रायव्हरने ती आजच्या मैदानातील तीन नंबरचे मानकरी.
भव्य आणि दिव्य मैदानातील द्वितीय क्रमांकाचा मानकरी, द्वितीय क्रमांकाचा मानकरी तास क्रमांक दोन मधून पाहिली गाडी आरोही पंकज घाडगे सिरसवडी या गाडीचा आजच्या मैदानामध्ये दुसरा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली, उजवीला पाहिला आरोही पंकज गाडगे शिरसवडीकरांची रायफल आणि त्यांच्या बाजूला पाहिला श्याम आष्टेकर गोडोली सातारा यांचा लकी. सुंदर अशी गाडी पाहिली रायफल आणि लकीची गाडी. सुंदर अशी गाडी आणि चंदू ड्रायव्हर जळगावकरांनी त्याच्या मैदानातील दोन नंबरचे मानकरी.
आणि भव्य आणि दिव्य मैदानातील एक नंबरचा मानकरी, एक नंबरचा मानकरी तास क्रमांक एक मधून पाहिली गाडी यशवंत रामभाऊ जोशी अंबरनाथ वाटेगाव या गाडीचा प्रथम क्रमांकाला. विजेत्या गाडी मालकाच्या चालकाचा हार्दिक अभिनंदन.